आज अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर अखिल भारतीय समालोचक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये समालोचक संघटनेला किंवा समालोचकाला काय नियम असावेत, मैदान कुठल्या पद्धतीनं पार केलं जावं, त्यामध्ये समालोचकांना काही नियम या ठिकाणी सर्वांच्या चर्चेनुसार या ठिकाणी ठरवण्यात आले, ते घोषित होतील. आणि आजच्या या समालोचकांच्या मीटिंगसाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आदरणीय जागतिक विजेते पहलवान विलास देशमुख वाईकर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी समालोचक संघटनेच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आणि जे काही नियम ठरलेले आहेत, कारण बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्या वेळेला बैलगाडी संघटना आल्यानंतर जी दिशा लागलेली आहे, काही वेळेला काही मैदानामध्ये काही नवीन प्रॉब्लेम येतात, त्यावर आपण नवीन नियम करतोयच, कारण क्षेत्राला पारदर्शकता आली पाहिजे. आणि आता त्यामध्ये समालोचकांची मीटिंग झाली आणि त्यामध्ये जे निर्णय ठरलेले आहेत त्यामध्ये जवळपास 10 ते 11 नियम, 12 नियम आहेत. त्यामध्ये पहिला नियम आहे, पंचाने निकाल दिला त्यात काही चुकीचं वाटल्यास तो निकाल थांबवून त्यात सुधारणा करून जाहीर करावा. त्यासाठी समालोचक असतील, पंच असतील, संघटना असेल, आयोजक असतील, त्यामध्ये निदर्शनास आल्यानंतर तो नियम समालोचकांनाही तो पुकारून तो निकाल थांबवू शकतो. दुसरा नियम आहे तिसऱ्या पंचांचा निकाल. हा पंच, आयोजक, संघटना, गरज पडल्यास समालोचक, परंतु लक्षात घ्यायचं आहे यामध्ये समालोचक आणि संघटना हा निर्णय घेतील, कारण पंच असतील किंवा आयोजक असतील, जर त्यांच्या निदर्शनास नाही आल्यानंतर तो निकाल फक्त संघटनेकडे आणि समालोचकाकडे जाणार आहे. त्यामुळे संघटना आणि समालोचक हे दोघं मिळून त्या ठिकाणी निकाल घेतील. तिसरा नियम आहे कोणत्याही गोष्टीचं ऑब्जेक्शन बैलगाडी मालकांनी घेतल्यास, उदाहरणार्थ शेपटी चावा, लॉबी फॉल्ट, डबल बैल, आणि हे ऑब्जेक्शन बैलगाडी मालकांनीच घ्यायचंय. मग त्यामध्ये डबल बैल पाहणारा वरून कधी कधी दिसतो आम्हाला, परंतु आम्ही काही गोष्टी बोलू शकत नाही. हा विषय कसा आहे की आम्ही कुणाचं नुकसान करू शकत नाही, परंतु जर ज्या गटात पळाला आहे तिथं जर त्या बैलगाडी मालकाच्या निदर्शनास आलं तर त्या बैलगाडी मालकानं समोर येऊन सांगितलं पाहिजे. या संदर्भात शहानिशा केली जाईल आणि समालोचक, पंच, संघटना, आयोजक या संदर्भात निर्णय घेतील. चौथा नियम आहे एका मैदानावर जास्तीत जास्त 2 समालोचक असतील आणि जर त्या मैदानाचं नियोजन मोठ्या प्रमाणावर असेल तर तिथं जास्तीत जास्त 3 समालोचक असतील. पाचवा नियम आहे ऑनलाईन पेमेंट. ज्या वेळेला ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पेमेंटवर म्हणजे जे ऑनलाईन पाहणारे असतात ते पाठवतात, पण त्या ऑनलाईन पेमेंटचा असा मध्ये विषय झाला, जरा पेमेंट जास्त द्यायला लागला आणि ते तेवढं रक्कम येत नाहीत, ड्रायव्हरला तेवढे पोचत नाहीत, तर त्यावेळेला या संघटनेच्या मीटिंगमधनं असं ठरलेलं आहे की ज्याचा स्क्रीनशॉट येईल की बाबा आम्ही ते पेमेंट पाठवलेलं आहे, तोच स्क्रीनशॉटवर जे नाव येईल ते नाव आम्ही पुकारणार. दुसरी गोष्ट, सहावा नियम आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेले नियम. मैदान चालू व्हायच्या अगोदर गट क्रमांक 1 पळायला जायच्या अगोदर घोषित केले पाहिजेत. एक तिथं दोनदा घोषित करा. त्यानंतर 10वा गट पळून आल्यानंतर 11 ते 20 ज्या वेळेला जाईल किंवा 11 ते 15 जाईल त्यावेळेला काही बैलगाडी मालक नव्याने आलेले असतात, त्यावेळेला एकदा पुकारला जाईल आणि त्यानंतर सेमीचे लॉट काढण्यापूर्वी तो नियम पुकारला जाईल आणि त्यानंतर म्हणजे ते नियम डिक्लेअर झाल्यानंतर सेमी काढला जाईल. सातवा नियम आहे, कोणत्याही समालोचकाने फोन करून अथवा कोणत्याही प्रकारचा वशिला लावून आयोजकांच्या वरती दबाव आणू नये की बाबांनो या मैदानासाठी समालोचक म्हणून माझंच नाव घ्या, त्यांचंच नाव घ्या किंवा त्यांचं नाव घ्या. त्यामध्ये कुठल्याही समालोचकांना करायचं नाही, कारण आयोजकांना तो अधिकार राहिला पाहिजे की ज्यांना बाबांनो जे समालोचक बोलवायचे ते ते बोलवतील. फक्त आयोजक कमिटीने लक्षात घ्या, नियम ठरलाय 2च समालोचक आणि मोठं मैदान असेल तर 3. त्या आयोजकांनी पण त्या गोष्टीचा विचार करावा. आयोजकच ठरवतील. त्यामध्ये झेंडा पंचकांनी म्हणायचं नाही की समालोचक हा पाहिजे किंवा समालोचकांना म्हणायचं नाही हा झेंडा पंच पाहिजे. जो काही अधिकार आहे, कारण आयोजन हे आयोजकाचं असतं, त्यामुळे त्यांना तो पूर्ण अधिकार असेल की समालोचक कोण असावा, झेंडा पंच कोण असावा, निकाली पंच कोण असावे. नियम क्रमांक 9, बिनजोड मैदान आयोजित असल्यास, समजा बिनजोडचा खेळ जास्त प्रमाणात मुंबई भागात चालतो, परंतु घाटावर जर मुंबई पद्धतीने जर बिनजोडचं आयोजन झालं तर त्या पद्धतीत समालोचक एक मुंबईचा असावा आणि राहिलेले 2 समालोचक हे आपल्या भागातले असावे. दहावा नियम आहे गट पास आणि सेमी पास. बैलगाडी मालकांचीच नावे घेतली जातील, कारण काय झाले एका वेळेला 1 ते 5 म्हणजे 50 गाड्या जातात किंवा 1 ते 10 100 गाड्या जातात. 100 गाड्या म्हटल्यानंतर 200 बैल असतात आणि 200 बैल मालकांची नावं घेणं माईकवरनं सोपं नसतं. त्यामुळे बऱ्याच अंशी आमच्या समालोचक मंडळीने आता काय ठरवलेलं आहे की बैलांची नावं घेत नाही आणि काही मैदानात आपल्याला तो प्रत्ययही आला असेल, काही मालकांची किंवा बैलांची आम्ही नावं घेत नाही, परंतु गट पास झाल्यानंतर आम्ही घेतो. की यदा कदाचित एखाद्या गटामध्ये नवीन चेहरा पुढे आला असेल, आमच्या लक्षात नसतं, पण आम्ही त्या गावाचं आणि सुंदर गाडी पळाली म्हणून आम्ही नामोल्लेख करतो. पण अशा वेळेला त्याही मालकानं तिथं यायचं, समालोचकाला सांगायचं बाबा हा बैल डावीचा पाला तो आमचा, हे हे नाव घ्या, उजवा पाला तो आमचा, हे हे नाव घ्या, ते नाव नक्की आम्ही घेऊ. त्यावेळेला बैलगाडी मालकांनी लक्षात ठेवायचं की समालोचक हा कुठलाही भेदभाव करणार नाही. आजपर्यंत झालं असेल काय, झालंच नाही, परंतु ज्याला जेवढं नॉलेज असेल तेवढं ते घेणार, कारण बैल आणि दिवसेंदिवस मालकांची पण नावं बदलली जात आहेत, त्यामुळे घेताना आम्हाला पण अडचण यायला लागलेली आहे. नियम क्रमांक 11, लॉट हे कमिटीच्या जबाबदार माणसाने लिहिले पाहिजेत. कारण काय होतंय आता एक दोघं तिघं मध्ये मध्ये बाबा लॉट लिहिण्यासाठी, कारण प्रत्येक वेळेला सगळेच कमिट्यात जबाबदार असतील असं नव्हतं, म्हणून लिहिणारे होते आपल्यासोबत. जर कमिटीने बोलवलं आमचं त्याबद्दल काही दुमत नाही, परंतु जबाबदार कमिटीनं लिहिणारे चांगली मुलं चांगल्या अक्षरात लिहिणारे असावेत. आणि 12वा नियम आहे, जो समालोचक आहे तो फक्त समालोचन करेल. पण आता आपण एक पेडगाव पॅटर्न 2024 पासून एक मैदानाचं चांगलं आयोजन पेडगावच्या हिंदकेसरी जे लोकांच्या हृदयातलं मैदान आहे तिथे एक पद्धत झाली की लॉट हे आदल्या दिवशी जाहीर झाल्यामुळं लोकांना यायची वेळ म्हणजे येताना कधी यावं कधी नाही हे कळायला लागलं. पण ज्या वेळेला आदल्या दिवशी तुम्ही मैदानाचे लॉट जाहीर करणार आहेत त्यावेळेला जबाबदार यूट्यूबवाले असतील किंवा जबाबदार लॉट काढणारे आमचे समालोचक बंधू असतील ते येतील तर त्यांचं काय असेल ते येण्या जाण्याचा ट्रान्सपोर्ट हा त्यांचा त्यांना मिळावा, म्हणजे ते पण त्या येतील. आणि जर समजा ते लांब असेल मैदान, साधारण बाबा त्याच्या घरापासून 150-200 किलोमीटर असेल, 9-10 वाजत असतील, 11 पण वाजतात, कधी कधी 1 वाजलेले आहेत, मग तो तिथून परत घरी येतोय तर त्याची कुठं राहायची सोय झाली तर तिथं त्या जबाबदार म्हणजे ते समालोचक असतील, युट्यूबर्स असतील तर त्यांची तेवढी आयोजकांनी सोय करावी. असं काय नाही की बाबा, परंतु हे आपल्यासाठी आहे ना, आपण आपलं क्षेत्र अजून गौरवशाली कसं व्हावं यामध्ये काही नियम असतील, त्यातनं पण कोणाला अजून काय वाटलं की समालोचकांनी या बाजूवर तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा. त्यामध्ये पैलवानांना फोन करा, मोरे सरकारना फोन करा, प्रताप तात्या अध्यक्ष आहेत, हे तर आमचे सगळे समालोचक आहेत आणि आज काही समालोचक नाहीत त्यांच्या वतीनं हे डिक्लेरेशन आहे. त्या कमेंटमध्ये जर युट्यूबचे आलं तर तो युट्यूबवाल्यांनी तो आमच्याशी संपर्क करून सांगा बाबा हा समालोचकांच्या मध्ये हा नियम आला पाहिजे. आणि तुम्ही जे प्रेम देताय त्याच्यावरच आम्ही हे बैलगाडी क्षेत्र अजून बोलकं करतोय आणि तुमच्याच प्रेमाचे आम्ही भुकेलेलो आहोत. असं नाही की बाबा तो आमचा किंवा हा त्यांचा असला विषय होणार नाही. सगळ्यांना समान न्याय द्यायचा आणि त्या न्यायासाठी कटिबद्ध असेल अखिल भारतीय समालोचक संघटना महाराष्ट्र राज्य.
सातारा येथे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं समालोचक संघटनेने जी मीटिंग आयोजित केली होती त्या मीटिंगसाठी संघटनेचा पदाधिकारी म्हणून मला निमंत्रित केल्याबद्दल प्रथमतः मी सर्व समालोचकांचं आणि समालोचक संघटनेचं आभार मानतो. आज काय प्रमुख नियमाटी समालोचक संघटनेने काढलेल्या आहेत त्या सरांनी आपल्याला सगळ्या वाचून दाखवल्या, पण त्यातली काय प्रमुख गोष्टी मी तुम्हाला सांगतो. काही ठिकाणी असं निदर्शनास येतं की पंचांनी दिलेला निकाल हा बैलगाडी मालकाला मान्य होत नाही किंवा एखाद्या पंचांनी निकाल दिला तर समालोचक तो निकाल पुकारतात, पण त्यात काही जर त्रुटी आढळल्या तर सर्वानुमते असं ठरलेलं आहे की समालोचकांनी आयोजकांशी, तालुका कमिटीशी आणि तिथं जे काही पंच नेमून दिले त्यांच्याशी चर्चा करून नंतर जर एखादा निकाल चुकीचा वाटत असेल तर तो दुरुस्त करून तो जाहीर करावा. तिसऱ्या पंचाची जबाबदारी आजकाल तालुका संघटना सक्रिय झाल्यापासून प्रत्येक तालुका संघटनेतील पदाधिकारी मैदानावर उपस्थित असतात, त्यामुळे तिसऱ्या पंचाचा निकाल जो थर्ड अंपायरचा निकाल आपण म्हणतो तो पंच, आयोजक, तालुका कमिटीचे पदाधिकारी आणि त्यात जर त्यांना काही अडचण वाटत असेल त्यांना ह्या सगळ्यांना एकत्रित येऊन जर निकाल पूर्ण पारदर्शक होत नसेल तर ते समालोचकांशी संपर्क साधून तो निकाल क्लिअर करतील.
आता ऑब्जेक्शनचा मुद्दा होता की कोणत्याही बैल मालकाचं ऑब्जेक्शन आलं. आता शेपूट चावलं, लॉबी टचचा निकाल, भिंगरी लावली, टोचा लावला, ह्या गोष्टी ठीक आहेत. डबल बैल काही वेळा आपल्याला समजून येत नाही आणि समालोचकांचंही असं म्हणणं आहे की आम्ही कंटिन्यू जर 100 गटांचं मैदान करतोय, 70 गटांचं मैदान करतोय, तर 700-700 बैल जातात. त्यात काही वेळेला काय होतं, एखादा समालोचक वर असताना त्याच्यासमोर गट नंबर 5 मध्ये एखादा बैल पळायला गेला आणि तो समालोचक पाणी पिण्यासाठी किंवा नाश्ता करण्यासाठी खाली उतरलेला असेल आणि त्या कालावधीतच जर तो बैल दुसऱ्या बैलाबरोबर गेला तर तिथं समालोचकांच्या लक्षात ही गोष्ट येणार नाही. त्यामुळं ज्या कोण बैल मालकांच्या लक्षात ह्या गोष्टी येत आहेत, माझं प्रथमतः सांगणं आहे की तुम्ही बोलायला शिका, तुम्ही उघडपणे ह्या गोष्टी त्यांच्या लक्षात आणून द्या. तालुका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगा, तिथल्या पंचांना सांगा, समालोचकांना सांगा, त्यावर 100% खात्रीशीरपणे निर्णय घेतला जाईल. आणि जर त्यात तुम्हाला त्रुटी आढळली की तुम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे पण त्यात जर काय तुमचं कोण दाद घेत नाही, तर तुम्ही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना फोन करू शकता. पण ह्यात एक गोष्ट अजून अशी आहे की जे डबल बैल पळवतायत त्यांना एक विनंती आहे, तुमच्या वारंवार मागण्या होत्या म्हणून डबल बैल पळवायचा मुद्दा आपण थांबवला का, तर सामान्य बैल मालकाला न्याय मिळेल. कुठंतरी मोठ्याचा बैल एकदा गटाला मार खाऊन परत दुसऱ्या बैलाबरोबर पायरा करून त्याच मैदानात फायनलला राहतो, ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण डबल बैल पळवायचा नाही हा निर्णय घेतला होता. पण अलीकडच्या काळात जी काय मैदानं झाली त्या मैदानात ह्या गोष्टी निदर्शनास आल्या की वरिष्ठ बैल मालकांची बैल 99% डबल पळवली जात नाहीत. चुकून एखाद्या वरिष्ठाचा पळेल पण 99% वरिष्ठांची पळत नाहीत. कुठंतरी सर्वसामान्य बैलगाडी मालकांनी पण ह्या नियमांचं पालन केलं पाहिजे असं मला वाटतं. एका मैदानावर दोनच समालोचक असावेत. त्या मैदानात दोन समालोचक असल्याने त्यांचं जे काय बॉन्डिंग आहे ते व्यवस्थित राहते. आयोजक आणि समालोचक आणि बैलगाडी मालक यांच्यात कोणतीही तफावत आढळून येत नाही आपल्याला दोन समालोचक असतील तर. हा, पण तेच मैदान जर 1 लाखाच्या पुढे बक्षिसाचं असेल तर तिथं 3 समालोचक असावेत, कारण की तिथे येणाऱ्या गाड्यांची संख्या जास्त असते आणि मग गाड्यांची संख्या जास्त असल्याने, बैलांची संख्या जास्त असल्याने कंटिन्यू समालोचन करणं हे पण दिवसभरात शक्य नाही. त्यामुळे एक समालोचक वाढला तर प्रत्येकाला थोडा आराम भेटेल, ह्या हेतून आपण तो 2 किंवा 3 समालोचकांचा नियम केलेला आहे. सरांनी सांगितलं ऑनलाईन पेमेंटच्या बाबतीत. आता माझ्या मोबाईलवर त्या दिवशी विठ्ठल नानासाठी 2 जणांनी ऑनलाईन पेमेंट पाठवलं, पण ते हे कोणी वाटून देऊ नका की समालोचक त्यातनं कुठंतरी वेगळा काहीतरी त्यांची बाजू मारून नेण्यासाठी असं म्हणतायत की ऑनलाईन पेमेंटचं स्क्रीनशॉट असेल. काय होतं, त्या दिवशी अनेक जणांनी विठ्ठलांना पेडगावच्या मैदानात ना, खटावच्या मैदानात 70,000 रुपयाची टॅली पाठवली होती.
खटावच्या. कातर खटाव.
कातर खटावच्या मैदानात 70,000 रुपये विठ्ठल नानाला आले असं सगळ्यांचं म्हणणं होतं, पण ऑलरेडी ते 10,600 रुपये आले होते, जे विकास सरांच्याकडे तुमच्याकडे आले.
17 तारखेला. 10,600 माझ्याकडे आले होते, त्यांच्याकडे वेगळे, गणेश नानांच्याकडे वेगळे.
हा,
तेवढी रक्कम नव्हती आली.
पण साधारणतः 30,000ची रक्कम तिथं गोळा झाली. पण तफावत बघा, 30,000 किंवा 35,000 रुपये जमा झाले आणि आकडा गेला 70,000चा. तर ह्या गोष्टी घडू नयेत, कुठेतरी पारदर्शकता राहावी आणि उद्या समालोचकांच्या ह्या गोष्टी येऊ नयेत की समालोचकांनी ते पैसे दिले नाहीत. ह्यासाठी हा प्रमुख नियम आहे की तुम्ही स्क्रीनशॉट दाखवा आणि त्यानंतर त्या गोष्टी बोलल्या जातील. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने लावले आहेत ते सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करून लावलेले आहेत आणि ते नियम एखादं मैदान सुरू होताना पहिल्यांदा पुकारले, ज्यावेळेस पहिला गट जातो त्यावेळेस 100% सर्व बैलगाडी मालक त्या मैदानात उपस्थित नसतात, पण 10 गट पळून आल्यानंतर बऱ्यापैकी 80% बैल मालक उपस्थित असतात. त्यामुळे 10 गट झाल्यानंतर पुन्हा ते नियम पुकारावेत आणि सेमी फायनलला गाड्या म्हणजे सेमी फायनलचे चिठ्ठ्या काढायच्या अगोदर ते नियम परत पुकारले जावेत, म्हणजे कोणताही अडचण त्या मैदानात आपल्याला जाणवणार नाही. आता जे काय त्यांच्या बाबतीतले नियम आहेत की कोणत्याही समालोचकांनी आयोजकांना फोन करायचे नाहीत किंवा आयोजकांना हे सांगायचं नाही की माझं नाव टाका, मग 3 नाव आहेत तिथं चौथं नाव ऍड करायचं नाही. ह्याचं कारण असं आहे की अनेक ठिकाणी असं दिसून आलं की काही समालोचकांना आता ह्या पाऊस काळात मैदानांची संख्या कमी आणि तिथं बऱ्यापैकी ठराविक समालोचकांनाच, म्हणजे उदाहरणार्थ मोरे आहेत, विकास सर आहेत, ताते आहेत, हे वरिष्ठ आहेत, ह्यांनाच प्रत्येक मैदानात यांचं नाव टाकलं जातं. पण जे नवीन समालोचक आहेत की काय नाही, ह्या लोकांचा ह्या बैलगाडी क्षेत्रात सिंहाचा वाटा आहे, पण ह्या नवीन समालोचकांचा खारीचा वाटा आहे. मग कुठंतरी ह्यांचाही विचार करून एका दुसरं मैदान महिन्यातून ह्याही लोकांना मिळावं ह्या हेतून हा प्रमुख नियम केलाय. आणि त्याचबरोबर झेंडा पंचांचा निर्णय जे कोण झेंडा पंच ठेवायचे ते आयोजक ठरवतील, ते समालोचकांनी सांगायचं नाही किंवा झेंडा पंचांनी हे सांगायचं नाही की माझ्याबरोबर हा समालोचक पाहिजे. तुमचं काम तुम्ही करा, त्यांचं काम त्यांना करू द्या. त्यावेळी सगळ्यांना संधी मिळेल आणि सगळ्यांना संधी मिळावी म्हणूनच आज आम्ही एकत्रित आलेलो आहोत. बिंजोडच्या मैदानाबाबत तर आपण जे काही नियम आहेत बिंजोडचे ते मुंबई संघटनेचे ठरवलेले आहेत किंवा तेच नियमाला अधीन राहून आपण इथं बिंजोड भरवतोय, पण त्यात एकच समालोचक मुंबईचा असेल, त्यातही आम्ही ह्या गोष्टीची नियमावली पाळणार आहोत की एकाच समालोचकाला वारंवार नाही बोलवलं जाणार.
चल.
म्हणजे मुंबईतले जो एक समालोचक बोलवायचा आहे त्यालाच प्रत्येक मैदानात नाही, त्यांचे जे काही 3-4 समालोचक आहेत त्यांची नावं मागून घेतली जातील आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या मैदानात संधी दिली जाईल.
आता गटपासून सेमी पास बैल मालकांचं सरांनी सांगितलं की काही बैल माहीत नसतात, ते जे माहीत नाहीत ते त्या बैल मालकांनी तिथं नवीन बैल एखादा खरेदी केला, समजा विदर्भ मराठवाड्यातून नवीन बैल आलाय, त्याचं नाव माहीत नसेल तर ते त्या समालोचकांनी त्याचं नाव पुकरावं कशा स्वरूपात, तर त्यासाठी त्या बैल मालकाने गट पास झाल्यावर सेमी पास झाल्यावर संबंधित समालोचकांना येऊन ते सांगणं गरजेचं आहे. आणि लॉट लिहिण्यासाठी प्रत्येक आयोजन कमिटीला माझं एक विनंती आहे की आपण तुम्ही जे पहिले मैदानात 3, 4, 5 समालोचकांची नावं टाकत होता, त्यांना जो तुम्ही काय अतिरिक्त पैसे देत होता 5 जणांना, तर ते आता आम्ही तुमचा विचार करून आयोजन कमिटीचा विचार करून ते कमी करून 2 किंवा 3 समालोचक, 1 लाखाच्या आतल्या मैदानाला 2 आणि 1 लाखाच्या वरच्या मैदानाला 3 असा आम्ही नियम केलेला आहे. पण आज जो पेडगाव पॅटर्न प्रमाणे प्रत्येक ठिकाणी आपण आदल्या दिवशी लॉट करतोय त्या ठिकाणी एक तरी समालोचक जावा लागतो. जर एक समालोचक तुमच्याकडे येत असेल, उदाहरणार्थ काल गोजूबावीचं मैदान झालं, साधारणतः 150 किलोमीटर आम्हाला अंतर होतं, मग 150 किलोमीटर जर एखादा समालोचक येत असेल तर त्या समालोचकाला जर ते तुमचे लॉट संध्याकाळी, माझं ते विनंती आहे संध्याकाळी 6ला तुम्ही सर्व करा, 8 वाजेपर्यंत तुमचे लॉट संपतील, 9 वाजेपर्यंत तो समालोचक तिथनं जेवण करून निघेल, तो 10-11 वाजेपर्यंत घरी येऊ शकतो. पण जर वेळ जास्त झाला, एक तर त्या समालोचकाची किंवा जो युट्यूबर येणार आहे तुमचे ऑनलाईन लॉट्स काढायला त्याच्या राहण्याची व्यवस्था तुम्ही करा, अन्यथा त्यांना येण्या जाण्याचा ट्रॅव्हलिंगचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल. आम्ही तुमचा विचार करून समालोचकांची संख्या मैदानातून कमी केलेली आहे, पण तुम्हाला ह्यांचा ट्रॅव्हलिंगचा खर्च आदल्या दिवशी येणाऱ्यांचा द्यावा लागेल, अन्यथा त्यांची राहण्याची व्यवस्था करावी लागेल. इथं उपस्थित झाला की अनेक बैल मालकांचं म्हणणं आहे की पैलवान आदल्या दिवशी तुम्ही चिठ्ठ्या काढताय, काही लोकांचं म्हणणं आहे की त्या आदल्या दिवशी ऑनलाईनच्या आपण चिठ्ठ्या काढल्या तर त्याचा एक बेनिफिट असा मिळतोय, आपल्याला फायदा असा होतोय की 1 ते 10 किंवा 1 ते 15 गटात ज्या बैल मालकांची नाव आहेत ती सकाळी पहाटेची लवकर उठून मैदानात 8 वाजेपर्यंत दाखल होतात. पण जर आपण दुसऱ्या दिवशी मैदानात चिठ्ठ्या काढायच्या म्हणल्या तर त्याचा एक तोटा असा जाणवेल आपल्याला की सगळ्या बैल मालकाला जेवढ्या बैल मालकांनी नोंद केलेली आहे त्या सगळ्यांना मैदानात पहाटे 5ला उठून तिथं दाखल व्हावं लागेल. मग एखादा पहाटे 5ला उठून आला तर त्याची गाडी निघती 50 किंवा 60 किंवा 70व्या गटात. मग ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण आदल्या दिवशीची लॉट्स काढण्याची पद्धत ठेवली. पण त्यात अशा काही त्रुटी आढळल्या. सुरुवातीला आपण नाव घेत होतो, काय लोकांचं म्हणणं आलं की नाव, सुरुवातीला आम्ही पेडगावमध्ये नंबरची सुरुवात केली. नंबरनं सुरुवात केल्यानंतर ती नंबर कशासाठी आपण सांगत होतो की त्यात पारदर्शकता राहावी. जर एक मोठे बैल मालक एकाच गटात दोघा तिघांचे नंबर आले तर ते त्यांना कळू नयेत म्हणून आम्ही नंबरची टाकून आपले लॉट्स काढत होतो, त्यात नाव घोषित केलं जात नव्हतं. पण काही बैलमालक हुशारीनं एकमेकाशी संपर्क करून आपापले तुमच्या कोणत्या गटात नाव आलंय याची विचारणा करून मग पावती बदली करून त्यांची बैल पळवतात. बर, दुसरी गोष्ट, काही लोकांचं म्हणणं आलं की तुम्ही नावं जाहीर करा. नावं जाहीर केली, नावं जाहीर करा म्हणण्यामागचा त्या लोकांचा हेतू असा होता की जर माझं नाव बकासूर किंवा तुमचा लखन किंवा मोठ्या मालकांच्या मोठ्या बैलांच्या जे आता टॉप 10 ला बैल आहेत जी बक्षिसात राहतात त्यांच्या गटात जर आलं तर आम्ही 1000 पावतीचे गेलेले परवडतील, पण दुसऱ्या दिवशी येऊन 5000 रुपये जो अतिरिक्त खर्च आहे आमचा मैदानाला येण्याचा तो तरी आमचा वाचेल, म्हणून तुम्ही आदल्या दिवशी नावं जाहीर करा. पण ह्या सगळ्या गोष्टींना जर आळा घालायचा असेल तर आतापर्यंत आपण नियमाटी करत गेलो, तुम्ही सगळे बैल मालक पाळत गेला त्या नियमाटी, बैलगाडी प्रेमींनी त्या सगळ्या गोष्टींना समर्थन केलं, म्हणून ह्या सगळ्या पारदर्शक संघटनेच्या हालचाली चालू राहिल्या. त्यातच एक सर्वानुमते आता ह्या लोकांनी त्यांची 20 ते 25 वर्षे ह्या क्षेत्रात दिलेली आहेत आणि यांच्या अनुभवाप्रमाणे किंवा आपल्या आजूबाजूला होत असणारी मैदानं किंवा आता विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर महाराष्ट्र ह्यांनी जे आपल्या छकडी शर्यतीचं तिथं आयोजन करतात, तर या सगळ्यांचं आणि चिपळूण भागातली बैल आयोजकांचं असं एक त्यांनी तिथं नियम लावलेला आहे की ज्यावेळेस आपण पावती करतो त्या पावतीवर संबंधित बैल मालकाच्या बैलाचं नाव टाकलं जातं. मग जर नाव त्याचं टाकलं, समजा पैलवान राणा विलास देशमुख पैलवान ग्रुप वाई आणि पुढं कंसात येणार सरपंच, सरपंच हे त्याच्या बैलाचं नाव आहे. म्हणजे सरपंचची गाडी गट क्रमांक 1 मध्ये जर चाकूर नंबर 3 ला निघाली, पावती नंबर 421 असला तर त्याच्यावर सरपंच हे नाव असल्यानं आपल्याला एक गोष्ट कळेल की सरपंचची गाडी ह्या गटात आहे. पण आपण असंही म्हणतो की दोन पावत्या कशासाठी टाकल्या जातात की एखादा ऑप्शन संधी असावी की माझा बैल बाहेरनं पळत नाही. उदाहरणार्थ प्रताप तात्यांचा खोंड चांगला पळतोय बलमा नावाचा, तो बाहेरून पळू शकत नाही, तो आतून पळतोय. मग त्यालाच एक ऑप्शन म्हणून आपण एक अनेक विचार केला की एका माणसाला दोन संधी द्यावीत म्हणून एक पावती त्याने नोंदवायची, एक पावती पैरेकऱ्यांना नोंदवायची. त्यांचा जो पैरेकरी असेल, समजा माझा आणि प्रताप तात्यांचा पैरा आहे, माझा सरपंच आणि त्यांचा बलमा, तर मी एक पावती नोंदवणार, पैलवान राणा विलास देशमुख पैलवान ग्रुप वाई, पावती नंबर किती आला माझा, समजा 421, गट नंबर 7, चाकोरी नंबर 3, ही माझी पावती झाली. आणि तात्यांनी एक पावती नोंदवली की कुणाल झांजुर्णे तडवळे, पावती नंबर 2, गट नंबर 11, चाकोरी नंबर 9. तर आम्हाला कुठल्या गटात पळवायची, माझ्या 421 नंबरच्या पावती पळवायची, 3 नंबर तासाव का 9 नंबर तासाव तात्यांच्या नावावर पळवायची, हे आम्ही संगनमतानं ती बैल तिथं पळवू. पण जर आमच्या दोघांची चिठ्ठी एकाच गटात आली समजा तात्यांचा आणि माझा पायरा आहे, 3 नंबर तासावर माझ्या नावावर गाडी निघाली, 7 नंबर तासावर किंवा 9 नंबर तासावर तात्यांच्या नावावर निघाली तर तिथं ती गाडी पळवावीच लागेल. तिथं तिसरा ऑप्शन कसलाही राहणार नाही. नाहीतर हे म्हणता कामा नये की मी 2 पावत्या केल्या होत्या मग मला एक चान्स द्या, कारण की चान्स देण्याची आपण कुठलीही मुभा आत्ताच्या काळात ह्या बैलगाडी क्षेत्रात ठेवलेली नाही. जशा प्रकारे सेमीला एकाच बैल मालकाच्या दोन्ही गाड्या एकाच गटात आल्या, सेमीत आल्या तर आपण त्याला पळवायला होतो, तशाच एकाच पैरेकऱ्याची आणि आपली चिठ्ठी एकाच गटात आली तर तुम्हाला पळावं लागेल. ह्या गोष्टीला, ही गोष्ट तुम्हाला कशा पद्धतीनं योग्य अयोग्य वाटत असेल तर ह्याच्यावर 100% चर्चा करा, चर्चा सत्र ग्रुपला चर्चा करा, अन्यथा वरिष्ठांना फोन करा, समालोचकांना फोन करा. यातून अजून काय मार्ग निघतोय का हे आपण बघू. पण जर बैलाचं नाव टाकलं तर एक पारदर्शकता येईल की त्या गटात समजा उद्या होणारं मैदान आहे मासुरण्याचं, त्या गटात आनंदराव मोहिते यांची गाडी 2 नंबर तासावर आली, माझी गाडी त्याच गटात 3 नंबर तासावर आली आणि बकासूरची गाडी 8 नंबर तासावर आली. त्यांच्या पैरेकऱ्यांच्या जर दुसऱ्या पावत्या बाहेरून असतील तर त्यांना त्याच गटात तिघांनाही पळावं लागेल. मग ही पारदर्शकता त्यात येईल. ह्यासाठी सगळ्यांचा विचार करून, सगळ्यांशी चर्चा करून, या अनुभवी लोकांनी त्यांचं मत मांडून हा निर्णय घेतलेला आहे. आजपर्यंत अखिल भारतीय बैलगाडी संघटना ही सर्वसामान्य बैल मालकांच्या हितासाठी गेली 1 वर्ष योग्य ते निर्णय घेत आलेली आहे. आणि मी खात्रीशीरपणे सांगतो, गेले काय जे 1-1.5 वर्षाच्या कालावधीत आम्ही जे केलेलं कार्य आहे ते बैल मालकांनी आपलंसं करून घेतल्याने आपल्याला ह्या संघटनेला बळकटी मिळाली. आज ही संघटना टिकून राहिली, आज ही संघटना चालते ती सर्व महत्वाच्या तर माझ्या बैल मालकाच्या जीवावर, का जी सर्वसामान्य बैल मालक या संघटनेच्या नियमाटी काटेकोरपणे पाळायला लागला. त्याबद्दल मी आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं सर्व बैल मालकांचं, चालकांचं, बैलप्रेमींचं, समालोचकांचं, युट्यूबरांचं, झेंडा पंचांचं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि जर तुम्हाला काय नवीन कल्पना किंवा नवीन काय जर सूचना असतील ज्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला आणि आपल्या क्षेत्राला, या बैलगाडी क्षेत्राला अजून पारदर्शक आणि बळकट करेल असं जर तुमच्याकडे काही सूचना असतील तर नक्की तुम्ही कळवत चला. तुमच्या प्रत्येक सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा विचार या संघटनेत केला जाईल, त्याला त्याचा विचार व्यक्त करण्याची संपूर्ण मुभा आहे. आणि तुम्ही सगळ्यांना एक विनंती करतो की जसं तुम्ही चांगलं आज हे क्षेत्र चाललंय ह्याची जबाबदारी आम्हा सर्वांची आहे आणि त्याचबरोबर तुमची. तुम्ही बोलायला शिका, जिथं काही चुकीचं वाटत असेल तिथं बोलायला शिका. तुम्ही जर मागं एखाद्या मोठ्या बैल मालकाला किंवा वरिष्ठांना देऊन काही चुकीच्या गोष्टींना जर त्याच्याकडे कानाडोळा करत असाल तर ह्या गोष्टी भविष्यात जाऊन आपल्या या क्षेत्रासाठी घातक ठरू शकतात. त्यामुळे जेवढी आमची जबाबदारी आहे तेवढीच तुमची जबाबदारी आहे. ह्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही सगळ्यांनी हे क्षेत्र पारदर्शक करण्यासाठी मदत करा, एवढीच तुम्हाला जाहीर सूचना करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि अखिल भारतीय समालोचक संघटना यांची आज मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली. त्या मीटिंगमध्ये सगळे समालोचक जुने आहेत, काही नवे आहेत आणि सगळ्यांना संगनमताने सगळ्यांना संगती घेऊन चालायचं काम या ठिकाणी ही समालोचक संघटना करणार आहे. त्याच्यात म्हणजे काही जणांना मैदान मिळत नाही, काही जणांना मैदान मिळते, त्यावेळेला मोठा सुद्धा थांबणार आहे. कारण माझं एक वाक्यच असतं पहिल्यापासून की बाबा बाप हा बाप असतो आणि पोरगा सुद्धा काही दिवसानं बाप होत असतो. फक्त त्यावेळेला पोराने सुद्धा या ठिकाणी थोडंसं समजून घेतलं पाहिजे की बाबा तो रिटायरमेंट झाल्यानंतर आपलंच राज्य आहे. फक्त थोडासा तुम्ही संयम ठेवला पाहिजे. आणि त्याच पद्धती बाप सुद्धा समजून घेत असतो की बाबा चला आपलाच कोणतरी परत उदयास येणार आहे. त्याच पद्धती या ठिकाणी हे क्षेत्र इतकं अजरामर आपल्याला करायचे की आतापर्यंत या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या जीवावरती चालणारे असंख्य समालोचक घ्या, युट्यूबर घ्या, झेंडेवाले घ्या, म्हणजे असंख्य आहेत. ते सगळे या ठिकाणी त्यांना चांगले दिवस आले. फक्त चांगले दिवस आले नाहीत बैलगाडी मालकांना, आणि बैलगाडी मालकांना चांगले दिवस आपल्याला सगळ्यांना मिळून आणायचे आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही निर्णय घेतले आणि त्या निर्णयाची या ठिकाणी आज मिटिंग संपन्न झाली.